Daksh police news, पहिले खाकी मग बाकी. बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून महाविकास आघाडीनं शनिवारी 24 तारखेला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. महाराष्ट्रात पोस्टर देखील लागले होते. मात्र हायकोर्टानं या बंदला स्थगिती दिली आहे. याविषयी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
कळाली. कोर्टाने बंद बेकायदेशीर ठरवल्याची बातमी आम्हाला आता माहीत पडली आहे. खरं म्हणजे यापूर्वी देखील न्यायालयाने अशा प्रकारच्या बंदबाबत निर्णय घेतले होते आणि दंडही लावले होते. त्यामुळे तरीसुद्धा विरोधी पक्ष बंद करण्याचा फार आग्रह धरला होता त्यांनी आणि या बंदमुळे सर्वसामान्य माणूसच शेवटी भरडला जातो आणि म्हणून कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करेल, एवढंच मी या प्रसंगी सांगेन.
पक्षाला बंद करण्याचा अधिकार नाही असं कोर्ट म्हणतंय.
म्हणून कोर्टाच्या निर्णयाचा आदर आणि कोर्टाच्या निर्णयाची अंमलबजावणी पालन सरकार करेल.
पण उद्या जर बंद करण्याचा प्रयत्न झाला तर सरकार कशा पद्धतीने
कोर्टाच्या निर्णयाचं पालन आम्ही करू. कोर्टाच्या निर्णयाचं
नेपाळमध्ये जी दुर्घटना.
प्रकाश धुर्वे, दक्ष पोलीस न्यूज, नाशिक.